मित्रांनो, राज्यामध्ये लवकरच व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे आणि यासाठी विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात शासकीय प्रमाणपत्र जसं की जात वैधता प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, non creamylayer अशा पद्धतीचे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट अशा पद्धतीचे विविध दाखले जे आहे ते लागणार आहे. याच अनुषंगाने आता शासनाच्या माध्यमातून जे काही सेवादूत नावाचा प्रकल्प आहे ते राज्यभरामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. या सेवादूतच्या माध्यमातून तुम्हाला जे काही तुमचे शासकीय प्रमाणपत्र असेल शासकीय प्रमाणपत्र असेल ते तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. यासाठी तुम्हाला जे काही वेबसाईट आहे किंवा मग मोबाईल ॲप आहे, या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे ते आधी शेड्यूल बुक करायचं आहे किंवा मग अपॉइंटमेंट जे आहे ते स्लॉट बुक करायचा आहे आणि अपॉइंटमेंट बुक केल्याच्या नंतर तुमच्या घरी स्वतः सेतू संचालक येतील आणि तुमचे कागदपत्रे गोळा करतील आणि मग जे काही तुमचं प्रमाणपत्र तयार झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी जे काही पोस्टाच्या माध्यमातून किंवा मग ते स्वतः तुम्हाला जे काही प्रमाणपत्र आहे ते आणून देतील. अशा पद्धतीने मित्रांनो जे काही सेवादूत नावाचा प्रकल्प आहे ते सुरू करण्यात आलेला आहे. आता यामध्ये मित्रांनो सध्या प्रायोजिक तत्वावरती जी काही पुणे जिल्ह्याची वेबसाईट आहे त्यावरती काम सुरू आहे आणि यासाठी जी काही ॲप आहे सेवादूत नावाचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते सुद्धा इथे सध्या मित्रांनो सध्या पुणे जिल्हा, अहिल्यानगर आणि जे काही वर्धा जिल्हा आहे या तीन जिल्ह्याच्या वेबसाईट आतापर्यंत आलेल्या आहेत आणि हळूहळू सर्व महाराष्ट्रातील जिल्ह्याचे जे वेबसाईट आहे ते इथे आपल्यासमोर येणारच आहे आणि सर्व ठिकाणी जी काही प्रोसेस आहे ती सेमच असणार आहे. आणि अपॉइंटमेंट बुक करताना तुम्हाला जर इथे सर्व्हिस चार्ज किंवा मग जे काही सेवेसाठी पैसे लागणार आहेत ते सेवेसाठी पैसेसुद्धा तुम्ही online पेमेंट जे आहे ते करू शकणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत प्रोसेस आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला जे काही अपॉइंटमेंट आहे ते कशा पद्धतीने बुक करायची याबद्दलची माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी सेवादूतची ही वेबसाईट आहे वर्धा जिल्ह्याची. अशा पद्धतीने तुमच्या जिल्ह्याची सुद्धा तुम्हाला वेबसाईट इथे पाहिजे असेल किंवा मग तुमची जी काही जिल्ह्याची वेबसाईट असते त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला याची माहिती मिळेल किंवा गुगलवरती सर्चसुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि सेवादूत समोर इथे टाकू शकता. अशा पद्धतीने तुमच्यासमोर सेवा वेबसाईट आहे ती येऊन जाईल समोर. अशा पद्धतीत आता काही जिल्ह्याच्या वेबसाईट आलेल्या आहेत. आता इथे वर्धा जिल्ह्यावरती आपण आहोत. इथे अभिप्राय, download app, V L E log in, मुखपृष्ठ अशा पद्धतीचा याचा डॅशबोर्ड आहे. इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. काही प्रश्न विचारायचे असल्यास चॅटबोटसुद्धा विकसित करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने आता बुक अपॉइंटमेंट तुम्हाला करायची असेल तर बुक अपॉइंटमेंट करण्यासाठी नागरिकाचे नाव आणि मोबाईल नंबर टाकून बुक अपॉइंटमेंटवरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर टाकून त्यानंतर ओ टी पी येईल, ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे आणि मोबाईल नंबर सत्यापित करा, म्हणजेच मोबाईल नंबर व्हेरीफाईड करा. इथे तुमचा जे काही मोबाईल नंबर आहे ते व्हेरीफाईड होऊन जाईल. अशा पद्धतीने व्हेरीफाईड झाल्याच्या नंतर आता तुम्हाला पुढची प्रोसेस करायची. यामध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर दाखवेल. आता तुम्हाला जिल्हा जिल्हा आता ज्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती तुम्ही करणार आहे ते जिल्हा ऑटोमॅटिक इथे येऊन जाईल. तुमचं तालुका, नगर परिषद क्षेत्र आहे की ग्रामीण भाग आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. जे तुम्ही एरिया निवडसाल किंवा तुमचा पत्ता निवडसाल त्यानुसार तुम्हाला तुमच्या एरियामध्ये कोणकोणते व्ही एल ई आहेत, ॲक्टिव्ह ऑप जे काही अधिकृत व्ही एल ईची नावं तुम्हाला दिसतील. तिथून तुम्हाला ते ज्या संचालकाकडून तुम्हाला सेवा प्राप्त करायची आहे त्याचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं, त्याचा नंबरसुद्धा दाखवण्यात येईल बाजूला. विभाग निवडामध्ये तुम्हाला कोणत्या विभागाअंतर्गत सेवा घ्यायची आहे, महसूल विभाग निवडला तर या अंतर्गत non क्रिमिनल उत्पन्न दाखला येते. ते सिलेक्ट केल्याच्यानंतर सर्व्हिस चार्ज एकशे पन्नास रुपये plus V L E visit charge पन्नास रुपये अशा पद्धतीने ते दाखवण्यात आलेला आहे. जे काही त्यांची सर्व्हिस चार्ज असतील ते तुम्हाला इथे द्यावं लागेल आणि डॉक्युमेंटची लिस्ट येईल, ते डॉक्युमेंट तुम्हाला जे आहे ते इथे गोळा करून ठेवायचे आहेत.
इथे सांगण्यात आलेलं आहे. जे काही डॉक्युमेंट आहे ते गोळा करा. जे तुम्ही इथे अपॉइंटमेंट बुक करसाल ज्या दिवशीची, त्या दिवशी ते संचालक येतील आणि तुमच्या घरून डॉक्युमेंट गोळा करतील आणि ते online करतील फॉर्म आणि नंतर तुम्हाला ते जे आहे ते देतील. आता इथे लोकेशन वगैरे टाकायचं तुमचा ॲड्रेस, त्यानंतर पेमेंट सह अपॉइंटमेंट बुक करू शकता किंवा फक्त अपॉइंटमेंटसुद्धा बुक करू शकता. आता हे अशा पद्धतीचं आहे. आता प्रत्येक जिल्ह्याच्या वेबसाईटमध्ये थोडाफार इथे बदल होऊ शकतो. काही ठिकाणी याचा इंटरफेस जे आहे थोडा वेगळासुद्धा असू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो अपॉइंटमेंट तुम्ही बुक करू शकता. त्यानंतर दुसरा आहे इथे अहिल्यानगर जिल्ह्याची वेबसाईट आहे जी एम सेवादूत, shaskiy dakhala aplya dari, अशा पद्धतीचं यांनी जी काही टॅगलाईन आहे ती दिलेली आहे. या ठिकाणी सुद्धा पाहू शकता. आता जी काही अशा कशा पद्धतीची प्रोसेस असणार आहे यामध्ये सांगितलेलं आहे त्यांनी. अपॉइंटमेंट बुक करावी लागेल, त्यानंतर तुमचे कागदपत्राची पडताळणी होईल किंवा मग ते तुमचा फॉर्म online होतील आणि त्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि इथे खालीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. आम्ही आमच्या सर्वोत्तम सेवा देण्यासाठी वचनबद्ध आहोत. महाराष्ट्र शासनाने नागरिकांना शासकीय सेवा पुरवण्यासाठी shasan aplya dari मोहीम राबवली होती. याच धर्तीवरती एक पाऊल पुढे जी एम सेवादूत प्रणालीद्वारे शासनामधील सर्व online सुविधा आपले सरकारी सेवा केंद्र यांच्या स्तरावरून घरपोच पुरवण्याची योजना आहे. जी एम सेवादूत online प्रणालीद्वारे नागरिकांना घरबसल्या विविध योजना विभागाच्या online सुविधांसाठी अपॉइंटमेंट बुक करता येईल आणि यामध्ये नागरिकांना जी एम सेवादूत प्रणालीमध्ये नोंदणी करून आपल्या वेळेनुसार अपॉइंटमेंट बुक करता करतात आणि नियोजित वेळेत व्ही एल ई नागरिकांच्या घरी जाऊन कागदपत्रे जमा करतात. यानंतर विभागाच्या पोर्टलवर प्रोसेस करतात आणि दाखल्याची सही झाल्याच्या नंतर पोस्टामार्फत पाठवण्यात येते. इथे फीडबॅक द्यायचा असेल तर फीडबॅकसुद्धा देऊ शकता आणि संपूर्ण माहिती या वेबसाईटवर तुम्हाला मिळणार आहे. आता कोणत्या जिल्ह्याच्या किती सेवा online उपलब्ध आहे ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. आता व्ही एल ई लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर जे काही संचालकाचा I D password असतील इथे लॉग इन करून त्यांना किती आतापर्यंत रिक्वेस्ट आलेले आहेत ते रिक्वेस्ट ते ट्रॅक करू शकतात किंवा तिथून त्यांना भेट देऊ शकतात. अपॉइंटमेंट जिथे आलेले आहे तिथून मॅनेज करू शकतात. आता यामध्ये कशा पद्धतीच्या पहिले अपॉइंटमेंट बुक होईल, त्यानंतर सेतू जे आहे संचालक तिथे पोहोचतील, त्यानंतर कागदपत्रे गोळा करतील आणि संबंधित कागदपत्रे संकेतस्थळावर अपलोड करतील आणि प्रमाणपत्र इथे पोस्टाने त्यांना पाठवण्यात येईल. अशा पद्धतीची एकंदरीत प्रोसेस राहणार आहे तीन ते पाच स्टेपमध्ये. अशा पद्धतीने मित्रांनो हे एकंदरीत जे काही सेवादूत प्रकल्प आहे आता या माध्यमात अशा पद्धतीने मित्रांनो आता तुमच्या जिल्ह्याची जी काही वेबसाईट असेल त्या वेबसाईटवर तिथे दाखवण्यात येईल तुमच्या जिल्ह्याच्या माध्यमातून कोणकोणत्या सेवा इथे मिळत आहे योजना सेवादूत प्रकल्पांतर्गत, जसे की शेतकरी दाखला असेल, भूमिहीन असेल, या जिल्ह्याच्या माध्यमातून उत्पन्न दाखला असेल, त्यानंतर तात्पुरता रहिवासी प्रमाणपत्र, ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र, सांस्कृतिक परवाना, अल्पभूधारक प्रतिज्ञापत्र, जातीचे प्रमाणपत्र, non creamylayer उत्पन्नाचा दाखला, अशा पद्धतीचे विविध प्रकारचे एज, नॅशनॅलिटी आणि domicile सर्टिफिकेट, संपूर्ण सेवाची यादी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आता काही जिल्ह्यामध्ये कमी जास्त सेवा असू शकतात. येत्या काही काळामध्ये याच्यामध्ये आणखी सुद्धा सेवा वाढ होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सुद्धा घर बसल्या तुमचे डॉक्युमेंट काढून घ्यायचे असतील तर अशा पद्धतीने तुम्ही अपॉइंटमेंट बुक करून जे आहे ते अपॉइंटमेंट बुक केल्याच्यानंतर तुम्ही तुमचे प्रमाणपत्र घरपोच मिळवू शकता. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो शासनाने काढलेल्या सेवादूत प्रकल्पाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटते ती सुद्धा कमेंट कमेंटमध्ये नक्की कळवा.
हे प्रकल्प यशस्वी होईल की नाही होईल ते सुद्धा सांगा. तर मित्रांनो, ही नगर जिल्ह्याची वेबसाईट आहे, यावरती अपॉइंटमेंट बुक करण्याची प्रोसेस बघा. अशा पद्धतीने जे काही जिल्हा आहे ते लॉक आहे. त्यानंतर जे काही तालुका असेल ते प्रभाग निवडायचा आहे, त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे आणि तुमचं लोकेशन द्यायचं आहे. त्यानंतर व्ही एल एचे नाव येतील, व्ही एल एचे नाव सिलेक्ट करायचे, लोकेशननुसार विभाग निवडायचा आहे आणि कोणत्या महसूल विभाग निवडला तर त्या विभागांतर्गत अंतर्गतमधली कोणती सेवा तुम्हाला ते संबंधित सेवा तुम्हाला निवडावी लागेल आणि त्यानंतर अपॉइंटमेंट भेटीची वेळ निश्चित करा. मग तुम्हाला टाईम सिलेक्ट करावा लागेल आणि टाईम सिलेक्ट केल्याच्यानंतर जे काही जे आहे तुमची अपॉइंटमेंट कन्फर्म करावी लागेल. पेमेंट करायचं आलं प्रोसेस तर पेमेंटसुद्धा करू शकता. काही जिल्ह्यामध्ये आहे, काही जिल्ह्यामध्ये नाही. अशा पद्धतीने मित्रांनो हे थोडाफार याच्यामध्ये डॅशबोर्डमध्ये जे काही तुम्हाला फरक इथे वाटू शकतो, परंतु प्रोसेस जे आहे ते सर्व जिल्ह्याची सेमच आहे. काही जिल्ह्याच्या वेबसाईटवरती काम सुरू आहे, काही जिल्ह्याच्या वेबसाईटचं काम संपलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे तुमची अपॉइंटमेंट बुक होत नसेल तर त्याच्यावरती काही दिवसानंतर तुम्ही ट्राय करा. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती सेवादूत प्रकल्पासंदर्भात. आपल्या मित्रांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.